उधर चला.
आमचे परशुराम दादा आणि बलीदादा म्हात्रे यांचे अर्चनाला डेकोरेशन खूप चांगलं आहे. मला वाटतं काल्या दादा आलेला वाटतं डेकोरेशन करायला.
खूप मस्त आहे.
लायगम कोणा हबलत नाही.
घेतली ना नवीन गाडी.
आ! आ! ए पप्या दिसतंय का तुला?
नाही दिसत आहे.
पप्या दिसतंय का? तेच फक्त कपडे दिसतात पप्याचे.
आपला कवीन भोईर म्हणजे मूळ गाव त्याचं जुनं पण त्याला कोपरचा म्हणून ओळखतात.
आ.
तो कोपरलाच असतो, सकाळी, रात्री, दिवसा, मध्यरात्री कोपरलाच असतो.
कोपरला जात. ए भाऊ, भाऊची काय खुश खबर आहे?
हा भाऊ, एक गोष्ट आहे.
टुक्कू मक्कू बघतोय चांगला आणि गणपती हाणला, आणि गणपती हाणला.
आमच्या बाप्पा आमच्या पप्पाने गणपती.
चला चला. नमस्कार मंडळी, जय कृत. पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपले सगळ्यांच्याच घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आजचा पहिला दिवस आहे. तर आता पहिला चाललो मी दुकानावर आणि त्याच्यानंतरला आपल्याला काही गणपती कमी नाही, सगळ्यांना इकडे तिकडे जायलाच लागतं. तर बघूया कोण कोण कोणाकोणाच्या इथे जायचं, कोण कोण भेटतं. तर चला मंडळी, आलो तर शॉपमध्ये. आता दीड दोन वाजता निघायला लागेल सगळ्यांकडे.
व्हर्टिकल.
आई शपथ, केस कापली तुझी.
आई शपथ,
दाखव.
दाखव कशी दाखव आता.
आई शपथ जा आता चुकून कापली केस.
हे बघ बाबा, बाबा ते बघ केवढी केस कापली. हे बघ बाबा.
कारण मला पाठव.
आता जायचं जायचं जा, अजून केस कापून दिल.
हा मग अरे काय करू भाई?
बोल बोल त्याला, शिव्या घाल, शिव्या घाल, शिव्या घाल. केस काप काप काप. अरे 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 आई शपथ, हे बघ, आई शपथ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
आईला हे बघ, हे बघ.
अरे ते आतीला
आई शपथ. आता आता रे
करा मला फोटो पाठव.
दाखव ना.
काय दाखवू?
व्हिडिओ
त्याला पाणी पाहिजे बिचारला, पाणी दे त्याला, पाणी नाही भेटलं.
व्हिडिओ व्हिडिओ दाखव रे.
पाणी बी पाहिजे.
दाखवतो थांब.
हा काप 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 काप.
हे कापली केस
त्याचे काप.
पाणी कुठे आहे?
हा हे घे पाणी पी.
वर्ष बी. अरे बघतो, डोळे दिसत मला. ओम भट स्वाहा.
मामाला सांग बाहेर फेकून दे.
हे घे मामा, पाणी पाणी बाहेर फेकून दे.
अरे फेकू पाणी, ए,
रे दुकान एवढा होईल रे.
मार फेकू त्याला.
याला बाचा.
लायगम कोणा हबलत नाही.
घेतली ना नवीन गाडी.
आ! आ!
अरे घेतली ना नवीन गाडी.
नाही नाही, आहे चालू आहे, आहे थोडा वेळ आहे चालू.
हा, किती वाजेवर चालू आहे? हा मग राहू चालू आहे.
अरे गाणी खतरनाक होतो रे.
कुठला?
ए यार संख्या जातो पण तो ना अजित.
पहिला स्टॉप सुजीच्या घरी झाला. चल bye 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 bye.
Mummy वाटत नाही येईल आज, गडबड आहे मम्मी जाम.
चल निघलो हर्षदच्या घरी. हर्षदचा सेकंड सेकंड स्टॉप.
माणसं आधी जेवतात
चलो भाई मोरया. चला आता थर्ड स्टॉप आहे. व्हिडिओ बघते का तू?
हा हो हो ना, डान्स करते, डान्स करते.
व्हिडिओ बघते पक्का? आवडतात? डान्स करते का? यस, संचय इथे आला आता. अरे तो आहे का?
आहे ना, इथेच बसलेलो मी.
इथेच आहे का? थांब जरा मी पाया पडतो. मंडळी आला आता जानू खुशबू त्यांच्या घरी, पण इथं कोणीच नाही दिसत. हा ये इकडे जेवायला वाटतं. चला पाया पडून घेऊ.
जन्नो कुछ भी नाही जरी मरी.
तर मंडळी
केलता मी तिला इथं माहिती आहे ना, इथे कारण कोण नसतं.
हे जान्हवी की खुशबू? हा जान्हवी, जान्हवी खुशबू कुठे आहे?
तुझी बाहेर आहे,
बाहेर आहे का? नाही मागाशी दर्शन घेतलं तेव्हा कोणीच नव्हतं. बरं कोणच्या घरी?
मी आतमध्ये होते.
आतमध्ये या आता काम करतात. ए गौरीने या का
हो हो येऊ ना बाई, बस का. गेल्या वर्षी नव्हते ना.
तुम्ही?
अरे कांची येतात ना गौरी?
आणि गौरी पण नव्हत्या?
अरे कांची येतात ना गौरी?
नाही, गण किरण काका संजय ते आलो आता भाऊ संजय ते. बरं आहे ना?
एकदम जेवून जा,
आलो हा का? याच्यासाठीच ब्लॉग घेतला. आलो हा का?
जेवून जा.
तू गौरी नाही आहे बिना जेवता जा का?
हो, जेवलो नाही तर बोल.
दरवर्षीची कामं आहेत. मंडळी पाया पाडून झालेलं आहे आणि बस मधले मेंबर वाढलेले आहेत आपले. पहिला चार जण होते, आता तीन जण बसचे मेंबर वाढलेले आहेत. ए वडी बस मेंबर नवीन भाई झाला झालाय झालाय. काय आपल्या दुकानातलं शर्ट आहे. ए ऍडव्हर्टाईज कर जरा, असं दाखव जरा, असं. हा ए, दुसऱ्या गणपती जवळ आलो.
आपल्या याच्यातला आता
Thank you so much. दुसरं दर्शन आहे आपलं. चला बाप्पाचं दर्शन घेऊ बोला. हे वेदांच्या घरी आले. गौरीने या का तुमच्या ते आलो त्याच्या व्हिडिओ ब्लॉग घेतला का? आता सगळा फिरतोय गावात ना, संध्याकाळी मारतो राहून. शकता बसचे मेंबर वाढलेले आहेत. मागाशी चारच जण होती.
आठ झाल्यात.
हा हा गावांची गणपती करत घेतला, गावांची गणपती. आता आलो नचिकेत संजय इथं. चला गणपती बाप्पा. काय नचिकेत हसत काय? योग्याच्या इथे
योगेश महादू म्हात्रे.
योगेश माधू म्हात्रे. काय योग्या, चल जिमला जायचंय. चला गणपती बाप्पा.
योगेश आमच्याकडे कधी येत नाही, आम्ही त्याकडे दरवर्षी गणपतीला येतो.
हा हा थांब, ते तर घ्यायचं मेन.
त्याला थोडी पण माणुसकी नाहीये.
हा आता तर भाई लगीन पण आले.
घे डायरेक्ट ब्लॉग मध्ये. ए,
वा.
राग आला.
हो शेटच्या घरी.
आता आलो तन्मयच्या घरी.
तन्मय नमस्कार नमस्कार.
तो दवाखान्यात होते बोल्या.
डाव मांडलं होतं नाही का? टाइम आहे का? दर्शनची स्पीड बघू शकता तुम्ही. लालबागच्या राजाला पण एवढे स्पीडचं दर्शन नाही होत, एवढं फास्ट दर्शन आहे. जरा जरा धर.
गणपती बाप्पा.
मोरया. प्रसाद त्यांची शेटची आमच्याकडे निघायचं. चला
मित्रमंडळ होता त्यांचा राहुल आपला इलेक्ट्रिकचं काम करतो तो.
ओके, तुम्ही मूर्ती
कृष्ण राजेंद्र मित्रमंडळ कोपरगावातील अतिशय खूप सुंदर देखावा आणि मूर्ती पण खूप सुंदर आहे. बरोबर यांचे अजनार्थ मित्रमंडळाकडून आभार व्यक्त करतो.
खूप मस्त झालंय डेकोरेशन.
असंच करत जा.
तुम्ही चेक करू शकता काय डिटेलिंग दिलेली आहे प्रॉपर, एकदम भारी वाटतं. तर आलो आता मुलेच्या घरी. काय भाई कुठे गेले ते दोघं जण?
तो एक गेले
आता आम्ही तिथेच होतो.
आता आम्ही आलो मुळे महाराजांच्या घरी ना.
हा हा मुळे
मुळे का? मुळे ना, मुळे
लाईट लाव रे, आतली लाईट लाव ना.
टोटल अजून एकशे एक गणपती करायचे बाकी आहेत.
हा माझ्याकडे
ते दिसेल ना, आपण काउंटिंग करू ना ब्लॉग झाले की नंतर.
एकशे एक गणपती कोणी बोलेल ना अजून एकशे एक गणपती बाकी आहेत.
एक गणपती आलं चौलकेच्या घरी.
समजला का? देवाकडे पाय करता का?
जाऊ दे जाऊ दे भाई, माफ कर.
पाय करून बच्चे बिच्चे बिच्चे खाली गेला वरती नका.
शुगर मांडले.
हे Bunty Mhatre.
हा भाई, हा, तुला शोधतो. काय बोलतोय बाकी?
आमचा लाडका मित्र बाबा शेठ चौके
उर्फ अक्षय चोळके हे आमचे भाऊजी.
भाऊजी.
हा हा हो हो शंभर टक्के.
दे रे पेढा.
गौरींना या का? दरवर्षी येत ना आम्ही, दरवर्षी येतो. हा.
ए हा Bunty Mhatre, तुम्ही माझ्या श्री बाप्पाला आले त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. मी तुमचा जाम मोठा फॅन आहे.
अरे बस का भाई, धन्यवाद धन्यवाद. गौरींना या का?
हा.
हा दरवर्षी येतो आम्ही. आता तुम्ही
ए पोरांनो, बंटी काकाला ताटा करा.
Bye bye.
हा आपला मंडळातला कार्यकर्ता वि- कोण रामचंद्र वायंगणकर, त्याच्या घरी आपण गणपतीला आलोय.
ओके.
त्याला काय काम सांगितलं की तो दुसरा कुठल्या तरी माणसाला लावतो, कधीच काम करत नाही. आहे ते आहे. आणि त्याला राग पण येतो की आपण त्याला काम सांगितल्यावरती काहीच काम करत नाही. त्यांचे वडील खूप चांगले आहेत, पण तो मुलगा काय कामच नाही आपल्या.
तो आता जेवायला बसला.
आता जेवायला बसला, मानत टाकलं डायरेक्ट.
मान टाकली.
अरे तो ब्लॉग बनवायचा ना.
फेमस.
काहीतरी बघू
उधर चला. लय डेंजर पळाला रे. किरण दादाच्या घरी गणपती ना.
पुढे ये जरा.
स्माईल बघ, लयच क्यूट आहे रे.
नाही उपास आहे. आता आपण किरण पाटील यांच्या घरी आलोय गणपतीच्या दर्शनासाठी. रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा. त्यांचं डेकोरेशन दरवर्षी खूप सुंदर असतं. यावर्षी देखील आपल्या विठ्ठलाची इको फ्रेंडली मखर त्यांनी बनवलेली आहे आणि त्यांचा गणपती देखील इको फ्रेंडली असतो. तर खरंच मातीच्या मूर्तीचं म्हणजे गणपती विसर्जन करणं आणि त्याचं मुळात त्याचं संगोपन करणं खूप कठीण काम असतं, पण त्यांच्याकडे दरवर्षी प्युअर मातीची मूर्ती असते.
फॅन लाव, फॅन लाव, फॅन लाव.
काय बोलतो?
आता उमवल्या लिफ्ट मध्ये फॅन बिन बंद.
लीक मध्ये
आता आपूची एक तर सवय त्याला आंबूस प्यायची, त्याच्या बिचार जावा.
रडू नको बाळा, बाई मी पाण्याला जाते. आता आपण आलो आपले मंडळाचे सेक्रेटरी, सेक्रेटरीच्या घरी आले.
सेक्रेटरी विजय म्हात्रे, विजय माल्या.
सगळे अटॅक मेंबर आहेत, पण सध्या गणपतीत म्हणून थंड आहे. बघू शकता किती स्पीडला आहे, फुल स्पीडला आहे. हे आमचे सेक्रेटरी, चला दर्शन घेऊया.
विजय राजाराम म्हात्रे आपल्या मंडळाचे सेक्रेटरी आहेत. नेहमी आमची काही जर समस्या किंवा आमचं काही हे असलं, आमचा ठराव मंजूर झाला तर त्यात काही ना काही आम्हाला त्रुटी किंवा काही ना काही सांगणारे हे आमचे विजय दादा. त्यांच्या घरी आम्ही गणपतीसाठी आलो.
लय स्माईल कडक. पक्के हवे, पक्के बस ना, पक्क्या हे तर पक्क्या बसतच नाही जेवायला. गोपीशच्या इथे आल्या,
गोपेश पाया पडायला गेलाय दीड दिवसाच्या गणपती.
तिकडे गेले का? मूर्ती मस्त. दुसरं योगदान आहे आजचं, दुसरं योगदान आहे ना, दुसरं योगदान आहे ना आजचं.
नको नको काय नको. हा हा.
आंटी आपली बीजेपीची धडाडीचे कार्यकर्ता आहे. त्यांच्या घरी आज आपण गणपती आलो. ज्योतिताई पाटील यांची राईट हँड आहे आंटी.
अच्छा.
हा, तिच्या घरी आपण गणपतीला आलो.
स्माईल.
काहीतरी
ये-
कधी पण काय आंटी बाहेर आली की आपल्याला कधी पण काय पण खायला घेऊन येते. पापड काय ते खाकरा आणि खाकरा आपल्याला देते आणि आपल्याकडून थंडा घेते आंटी.
जिलेबी फाफडा
आता आम्हाला पण बघा.
थंड घेते.
ए पप्या दिसतंय का तुला?
नाही दिसत आहे.
पप्या दिसतंय का? तेच फक्त कपडे दिसतात पप्याचे. ए पप्या,
दोन मिनिटं दोन मिनिटं.
ए कुठे चालला? अरे इकडे बघ. हाय चाललो आता बाहेरच्या घरी. उर्फ खलनायक असं बोलतात आता.
आणि खलनायकची पोरगी.
हा दाखवली पहिली दाखवली. ते रोज असतं माझं, डेलीचा कस्टमर आहे दुकानातलं.
अच्छा हा का
हा डेली कस्टमर आहेत ते.
विघ्नहर्ता मित्रमंडळाचे खजिनदार,
खजिनदार.
खजिनदार उर्फ खलनायक. नको का?
विघ्नहर्ता मित्रमंडळाचे खजिनदार आपले कुणाल दत्तू म्हात्रे,
खरंच का?
हो, आल्या आल्याबद्दल सर्वांनी धन्यवाद.
त्यांच्या घरी आपण गणपतीला आलो आहोत. आलो आहोत संध्याकाळी जेवायला येऊ असं सांगितलंय, पण जे आले ते परत, जे गेले ते परत कधी येत नाही, त्यामुळे त्यांनी आशा ठेवू नये.
बोल बोल ना
तुम्ही आल्याबद्दल सर्वांनी धन्यवाद. संध्याकाळी रात्री सगळ्यांनी जेवायला या.
बस. तर मंडळी आता गावातले गणपती ते झाले, आता थोडे गावाच्या बाहेरचे चालू केले. काय रे भाई, मगाचे ब्लॉग मधला येत होता का मान टाकणार? काय भाई?
ठीक आहे आम्हाला.
आरती केलं
तर आता आलोय कुणाल त्यांच्या घरी, कवींच्या घरी. काय कुणाल, बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे, बरी आहेत.
बायका बरं बरे आहेत ना? इकडे स्लो दर्शन आहे जरा. घे घे पाय पडून घे, घे पाय पडून.
कॅल्विन केअर.
हा आपला कवीन भोईर, म्हणजे मूळ गाव त्याचं जुनं डोंबिवली, पण त्याला कोपरचा म्हणून ओळखतात.
हा
तो कोपरलाच असतो, सकाळी, रात्री, दिवसा, मध्यरात्री कोपरलाच असतो.
कोपरलाच असतो.
हा, आणि आता गणपती आहे, त्याला आम्ही सांगितलं घरी येतो म्हणून तो घरातून पळून गेला. त्याला असं वाटलं की आम्ही सर्वजण जेवायला येऊ किंवा नाश्ता द्यावा लागेल म्हणून तो पळून गेला. बघा त्याला किती माणुसकी आहे. तो दादा ग्रुपचा मेंबर आहे, दादा ग्रुपचा असल्यामुळे तो आमच्या स्वागतासाठी थांबला नाहीये.
हा काका बोलायला
सत्तर गणपती झाले, अजून पंचवीस बाकी आहे.
आला तर जुन्या डोंबिवलीमध्ये.
योगेश दादा आणि विवेक दादा यांच्याकडे गणपती दर्शनाला आलोय.
हा तुमचे दोन मत काय आहेत बोला. दोन मत, दोघांचे मत, एक मत एक मत.
माझ्या मामाचं घर आहे आणि मी त्यांच्या आत्याचा पोरगा आहे.
मामाच्या गावाला जाऊया.
नाही नाही
नाही, सगळं गणपतीच फिरतोय अक्का, अख्खे गणपती फिरतात खरंच. अख्खे गावांचं जाऊन आता इकडच्या जुन्या डोंबिवलीचे सगळं चालू होते. <laughs> चला बाय बाय. आलो आता सिद्धूच्या घरी.
सिद्धू यांच्या घरी.
सिद्धू बाहेर आहे. सिद्धूला ब्लॉगची लिंक पाठवायला लागेल. राम मंदिरच्या इथे आलो आता.
फार्म ग्रुपचा अध्यक्ष कालादा फार्म ग्रुपचा अध्यक्ष. घे घे.
आता आम्ही राम मंदिरला आलोय. आमचे परशुराम दादा आणि बलिदादा म्हात्रे यांच्या इथे अर्चनाला. डेकोरेशन खूप चांगलं आहे. मला वाटतं काल्या दादा आलेला वाटतं डेकोरेशन करायला.
खूप मस्त आहे.
मला मोर येतो.
नाही, काल्या दादा नेहमी बोलतो आठ नंतर का मला मोर येतो, मोर येतो, मोर आलो मला आठवण आली.
स्वप्नात मोर येतोय का?
या आता पुढे दादा बोलतील काय.
नाही नाही नाही, आता बस. बलिदादा आपला कालादा फार्म हाऊस ग्रुपचा अध्यक्ष आहे. कालादा येणार नाही दोन दिवस.
हे ब्लॉग बघायला
तुझ्या
लाईन जे पूर्ण झूम करून आणि पूर्ण मूर्ती अशी घे.
तर मंडळी आता आलो आम्ही सिद्धेशच्या घरी आणि तुषारदा काय ते दोन.
सिद्धेश करके, आपण सिद्धेश कर करकेच्या घरी आलो. आपलं मागमाई मंडळ आहे, विघ्नहर्ता मित्र मंडळ. मागमाई गणपतीच्या डेकोरेशन गेल्या वर्षी आपल्याला काय आयडिया येत नव्हती की काय करायचं कसं करायचं, ते आपल्याला सिद्धेशने थोडी आयडिया दिलेली. आणि गेल्या वर्षीचे जे मागमाईचे गणपतीचं जे आपण डेकोरेशन केलेलं ते सिद्धेशच्या म्हणजे खूप जास्त प्रयत्नामुळे आपलं सक्सेस झालेलं होतं आणि खूप चांगल्या पद्धतीने सक्सेस झालेलं होतं.
धन्यवाद. त्याचं मंडळ आभारी आहे.
धन्यवाद भाई, <laughs> मंडळ आभारी आहे.
विघ्नहर्ता मित्र मंडळ त्यांचा आभारी आहे.
पुढच्या वर्षी तुम्ही असंच सहकार्य करावे.
फक्त तो थोडा उशिरा काम करतो. आता आपण आलोय आपले परम मित्र विशाल दादा यांच्या घरी. विशाल दादाच्या घरी आपल्याकडे विशाल दादाचा काही कार्यक्रम असला तरी आपल्याला आग्रहाचं आमंत्रण असतं मंडळाला पूर्ण, आणि आपल्याही कुठल्याही कार्यक्रमाला विशाल दादा आवर्जून उपस्थित राहतो. सर्वांशी नेहमी हसत खेळत असतो आणि सर्वांना स्वतःहून आवाज देणारा आपला दादा आणि सगळ्यांना दादाच म्हणून आवाज देणारा आपला विशाल दादा आहे.
असं असंच खेळायचं राहा.
<laughs> ते कबुतरांचं काय बोलत आहे?
कबूतर सध्या काय झालंय, मुंबईला कबूतर बसून देत नसल्यामुळे विशाल दादांनी इकडे गणपतीच्या आपल्या डेकोरेशनला कबूतर बसायला आणले.
डेकोरेशन बघू शकता तुम्ही.
ते पण खूप आता सुखी आहेत. पाऊस येत.
गणपती डेकोरेशन मस्त आहे. आलोय लालदासांच्या घरी. हे बघा दुसऱ्या गणपतीचं दर्शन घ्या, लाईव्ह दर्शन आहे. <laughs> काय काय मद्रासी.
हाय.
ए पहिला नी हात हात पुसून ये. हे बघ, हे बघ काय केला, काय केला, पुसला हात कपड्याला. वांग्या जा पहिला हात पुसून जा. ई तरा जा लवकर, हात पुसून ये जा. ऐ हात पुसून ये जा, कपड्याला जा लवकर, जा लवकर जा धावत.
का रे भाई, हे बघ काय केला मग हात धुवून आला आणि पुसला याच्यावर.
काही लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चिंबोरी. नाही यार, बंटी आणि दाढी काढली.
अरे कसं नाचतो जरा दाखव नाचून. असं नाचतो ही? जरा पाटणा नाच, पाटणा नाच, नीट नाच. रडू नको बाळा, कसं नाचत होतो? रडू नको बाळा. हा दादा लवकर, दादा लवकर लवकर इकडे लवकर दाखव पटकन.
मला नाही, तिला येतं. मी सांगते ते.
तू दाखव, तू दाखव पहिला, तू दाखव. रडू नको बाळा, कसं करतो दाखव. लय डेंजर ना. तर मंडळी आता भाऊ आहे, केतन दादा आहे आणि आपला मोठा दादा पण आहे. आणि आता आम्ही चाललोय कुठे रे?
वेतोड्याला प्रवीण दादाकडे.
डायरेक्ट सगळे ऑर्डर मारायला चालल्यात. कल्याण वर्षा पण पब्लिक येते. <laughs> सगळे ऑर्डर स्वीकारले जातील. पण सध्या दीड दिवसाच्या नंतरला एकदम टेन्शनच नाही ना, मग बिंदास बोलवा.
मग एक एक दिवसात एक एक.
<laughs> तर मंडळी आला तर प्रवीण दादाच्या घरी.
राम कृष्ण हरी.
प्रवीण दादाच्या घरी दीड दिवसाचे गणपती असतात, तर दर्शन घेऊ.
आले तुम्ही आमच्या घरी.
होय.
प्रसाद घ्या, प्रसाद घ्या, हे प्रसाद घ्या.
बाप्पा काय पावत नाही आज, बघू.
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
आमच्या बंटी बाईला कोणी सबस्क्राईब केला नसेल तर करून टाका आता.
त्याचं जाऊ दे, तो गौरी नाहीये.
हा येऊ येऊ, नक्की नक्की.
हा?
घे घे प्रसाद घे, प्रसाद घे.
तुम्ही गेला आपल्या निजाम झाला.
मी कवाच केली आणि अजून करायला सांगतो सगळ्यांना.
चालेल चालेल,
एक गाण्याची झलक घे ना आपल्या नवीन
लाईक करो, फॉलो करो.
लाईक कर
नवीन गाण्याची झलक घे.
नवीन गाण्याची झलक झाली पाहिजे का?
घे.
कसे आहे रे?
मी नाही ना मी.
कान्हा पावायो वाजवी, कान्हा पावायो वाजवी, रान पाखर नाचवी, रान पाखर नाचवी, गवळणी जमल्या देवास भोवती वृंदावनी गावी, गवळणी जमल्या देवास भोवती वृंदावनी गावी, कान्हा पावायो वाजवी, कान्हा पावायो वाजवी, रान पाखरा नाचवी, रान पाखरा नाचवी.
काना पावाई वाजवी रान पाखरा नाचवी.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. दादाचा नवीन गाणे आलेलं आहे युट्यूब चॅनलवर. दादा आपल्या युट्यूब चॅनलचं ना, या चॅनलवर आपला दादाचा गाणे आलेलं आहे गणपती बाप्पाचा.
तुंगाशी प्रोडक्शन. हा,
तर कोणी बघितलं नसेल तर नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करा आणि दादाला आपल्या सपोर्ट करा.
आणि कमेंट कमेंट करून सांगा कसा वाटला गाणा आणि बोला गणपती बाप्पा.
हा मोरया.
मोरया.
दादा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you thank you.
चला आता पार्टी द्या.
लगेच आजची आताची पार्टी परवडेल.
काय यावं?
दादा.
सत्तावीस वर्षांनी सत्तावीस तारखेला माझा बरोबर बर्थडे होता, गणपती.
तुम्हाला सत्तावीस वर्ष चालू आहे.
विक्रांत आले भाऊचे इथे. हा तर बडबड बडबड.
आता आम्हाला आम्ही बसतो, आम्हाला नाश्ता आणला नाही हो. एक बंटी आला, दोघांच्या मध्ये जागा करून बसलाय बघा.
ए भाऊ, भाऊची काय खुशखबर आहे?
हा, भाऊची एक गोष्ट आहे. भाऊ इकडे बघ. हा, हा भाऊ आहे.
डिमांड आले मार्केटला.
फुल फॉर्म मध्ये आहे भाऊ आमचा. आणि हा भाऊचा घर आहे, ज्यांना बघायचं ते बघतील नाही का भाऊ?
ए दाखव ना, ब्लॉग बघतात ना.
हा, आणि बघा ह्यो देवार आहे.
हसलं बघ ना कसला.
भाऊ.
ए कॉपीराईट लागेल, कॉपीराईट लागेल.
भाऊला विषय सांगितलाय मी आता.
टुक्कू मक्कू बघतोय चांगला.
आमच्या बाप्पा
आणि गणपती हाणला, आणि गणपती हाणला.
आमच्या पप्पा
चला चला. कसं येत? अरे कसलं लाजतं बघ ना. तर मंडळी वाजलेत आता रात्रीचे दोन.
दोन वाजलेत.
दोन वाजलेत आणि पक्के गणपती झाले. भाऊच्या घरी चार राऊंड झाले एकदम डेंजर सारखे.
फक्त एक राहिलाय का? एक राहिलाय बरं गावातला, पंकज जायचे इथे.
गावातल्या राहिला तर तिकडे चाललोय. आणि तर चला, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. कशी हेराफेरी.